नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. आज कोणत्या कांदा मार्केटमध्ये कांद्याला जास्त भाव मिळाला आहे ते पाहूया. चांदवड एक हजार ते दोन हजार सहाशे पंच्याहत्तर, सरासरी दोन हजार एकशे ऐंशी रुपये. पारनेर पाचशे ते तीन हजार पाचशे, सरासरी दोन हजार चारशे पन्नास रुपये. उमराणे सातशे ते दोन हजार सातशे एकावन्न, सरासरी एक हजार नऊशे पन्नास रुपये. सांगली सातशे ते दोन हजार आठशे, सरासरी एक हजार सातशे पन्नास रुपये. वाई दोन हजार ते पाच हजार, सरासरी तीन हजार रुपये. पिंपळगाव बसवंत सातशे पन्नास ते दोन हजार नऊशे चाळीस, सरासरी दोन हजार तीनशे रुपये. मुंबई एक हजार ते तीन हजार, सरासरी दोन हजार रुपये. कोल्हापूर एक हजार ते तीन हजार सहाशे, सरासरी दोन हजार शंभर रुपये. सोलापूर तीनशे ते तीन हजार सहाशे, सरासरी एक हजार सातशे रुपये. लासलगाव एक हजार ते दोन हजार आठशे एकाहत्तर, सरासरी दोन हजार तीनशे एकावन्न रुपये. नागपूर एक हजार सहाशे ते दोन हजार आठशे, सरासरी दोन हजार पाचशे रुपये. संगमनेर पाचशे ते तीन हजार पाचशे अकरा, सरासरी दोन हजार रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.